Sach ka sath SS news मध्ये आपले स्वागत आहे. आज उदगीर उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर 11 दिवसापासून असद जमाल सिद्दीकी साहेब यांचे अमरण उपोषण चालू आहे. आपण पाहू शकता की 11वा दिवस असताना सुद्धा प्रशासनाकडून ठोस अशी उपाय योजना केली जात नाही. या उपोषणाबाबत आपल्यासोबत सोहेल सिद्दीकी आहेत की आतापर्यंत प्रशासनाकडून काय आपल्याला आश्वासन मिळालं आहे व आपल्या मागण्या काय आहेत ते आपण सविस्तर मांडणी करावी.
आज दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी उपोषण करते असद जमाल सिद्दीकी साहेब, जे की 11 दिवसापासून उपोषणासाठी बसलेले आहेत, जे की खर्रा आणि मावा हे सुपारीवर महाराष्ट्र शासनाने 19 जुलै 2012 रोजी जे शासनाने बंदी घातलेली आहे. कारण बंदी घालायचे कारण आहे की महाराष्ट्र सरकारने कॅन्सरचं प्रमाण वाढल्यामुळे 2012 मध्ये हे सुपारी बंद केलेली आहे, जे की चबाने योग्य जे बी पदार्थ आहेत महाराष्ट्र शासनाने बंदी टाकलेली होती. परंतु उदगीरमध्ये प्रशासनाच्या आशीर्वादाने खर्रा आणि मावा हे जे की कॅन्सरकारी पदार्थ आहे, जे लोकांना स्वास्थ्यासाठी एकदम हानिकारक असा पदार्थ आहे, जे की लोकांचा जीव घेण्याचं काम हे खर्रा आणि मावा असे पदार्थ करतात. आणि जे उपोषण करते आहेत त्यांची मागणी अशी आहे की 11 दिवस झाले त्यांची आतापर्यंत प्रशासनाने कोणी दखल घेतलेली नाही आणि त्यांच्याला ठोस कोणतं असं सांगितलेलं नाही की आम्ही कारवाई करू, लवकरात लवकर तुमचं उपोषण संपवू, असं कोणताही आश्वासन प्रशासनाकडून आतापर्यंत आलेलं नाही. यांची अशी मागणी आहे की जे बी अधिकारी संबंधित अधिकारी आहे यांची न्यायिक जांच व्हावं आणि खर्रा आणि मावा हे पूर्णपणे बंद व्हावं आणि अशी यांची मागणी आहे. हे 11वा दिवस आहे उपोषणाचा आज आणि लवकरात लवकर प्रशासनाने यांची दखल घेऊन यांना उपोषणापासून पूर्ववत करावे अशी आम्ही विनंती करतो आणि यांच्या उपोषणाला आमचा पूर्ण पाठिंबा राहील.